वीर नायक, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण. शासकीय मुलींची निवासी शाळा हिंगणगाव येथे संविधान दिन साजरा. भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण या निमित्ताने समाज कल्याण व सामाजिक न्याय विभाग बार्टी अंतर्गत संविधान सप्ताह जिल्हा व तालुका स्तरावर वेगवेगळे उपक्रम घेऊन संविधान दिन साजरा करण्यात येत आहे. शासकीय मुलींची निवासी शाळा येथे सामाजिक न्याय विभागाअंतर्गत सरोज सर आवारे व निवासी शाळा येथील मुख्याध्यापक बोरे व शिक्षक वर्ग यांनी संविधान सप्ताहांतर्गत कार्यक्रमाचे आयोजन केले. कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून सरोजताई आवारे लाभल्यात. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मेश्राम सर यांनी केले. सर्वात प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधान उद्देश पत्रिका प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच संविधान उद्देश पत्रिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. मार्गदर्शक म्हणून लाभलेल्या सरोजताई आवारे यांनी विद्यार्थ्यांना संविधान दिनानिमित्त मार्गदर्शन करताना संविधानाने जे मूलभूत अधिकार, हक्क दिले, त्याचप्रमाणे प्रत्येकाने संविधानाविषयी असणारे कर्तव्य जोपासणे गरजेचे आहे, असे मार्गदर्शक सरोजताई आवारे यांनी केले. तसेच गावातून संविधान रॅली काढून ग्रामस्थांना संविधानाचे महत्त्व सांगितले. संविधान उद्देश पत्रिकेचे वाचन, संविधान रॅली, संविधान दिन मार्गदर्शक घेऊन संविधान दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित सरोज आवारे, सामाजिक न्याय विभाग, मुख्याध्यापक Bore sir, Akare madam, Wakekar madam, Chaudhari madam व Meshram sir, Lokhande sir, Tirpude sir व विद्यार्थिनी उपस्थित होत्या.
सबसे प्यारा संविधान हमारा, सबसे प्यारा संविधान हमारा, सबसे प्यारा संविधान हमारा, सबसे प्यारा संविधान हमारा. संविधानाने दिले काय? स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. संविधानाने दिले काय? स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. संविधानाने दिले काय? स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. संविधानाचा सन्मान हाच आमचा अभिमान. संविधानाचा सन्मान हाच आमचा अभिमान. संविधानाचा सन्मान हाच आमचा अभिमान. भारताचे संविधान भारतीयाचा सन्मान. भारताचे संविधान
इथूनच ना मग.
भारताचे संविधान भारताचा सन्मान.